अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो आपल्यासाठी घेऊन आलेले आहोत. बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्यातर्फे जवळपास 1800+ या लिपिक पदाच्या जाहिरातीची ॲड आलेली आहे. सर्व जे काही चेंजेस झालेले आहेत, बदल झालेले आहेत, परीक्षा पद्धती, वयोमर्यादा, पात्रता, टायपिंग, हे सर्व आणि सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे की काय नेमकी बदल झालेले आहेत आणि काय क्रायटेरिया यांनी ठेवलेला आहे. तुम्ही येथे बघू शकता की जे पूर्वीचं नाव लिपिक होतं ते बदलून येथे कार्यकारी सहाय्यक असं करण्यात आलेलं आहे. पेमेंट स्केल जर म्हणलं तर अतिशय चांगलं 25,500 तुम्हाला बेसिक राहणार आहे. म्हणजेच जवळपास हे पेमेंट तुमचं जाईल 50,000च्या आसपास तुम्हाला पेमेंट हे असणार आहे. जागा तुम्ही येथे बघून घ्यायच्या आहेत, कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत ते मी तुम्हाला महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे यातले सांगणार आहे. नेमकी बदल काय झालेला आहे, बदल कुठे झालेला आहे आणि कोण याची एक्झाम घेणार आहे. तर याची एक्झाम जर घ्यायचं म्हणलं तर याची जी एक्झाम आहे मित्रांनो ती TCS ही कंपनी घेणार आहे. त्यामुळे अभ्यास करताना तुम्हाला TCS पॅटर्ननुसार अभ्यास करावा लागणार आहे. IBPS exam मागच्या वर्षी IBPSने कंडक्ट केली होती, पण ह्या वर्षी मित्रांनो TCS ही कंपनी तुमची एक्झाम याची घेणार आहे की जे तलाठी भरतीचे वगैरे पेपर होते जे TCSने घेतले होते. ही BMCची ॲडची जी एक्झाम आहे ती TCSद्वारे कंडक्ट करण्यात येणार आहे. तर तुम्ही येथे बघू शकता की पदाची पात्रता काय आहे. तुमचं यांनी इथे चेंज केलेलं आहे. दहावी पास तुम्ही पाहिजे, पण दहावी एकाच अटेम्प्टमध्ये तुम्ही पास पाहिजे. म्हणजे दहावीचा पेपर तुम्ही फेल झाला किंवा दुसऱ्या वर्षी दहावी दिली असं चालणार नाही आहे. आणि त्यासोबतच तुमचं कोणतीही डिग्री असेल तीसुद्धा तुमचं इयर डाऊन झाले नसावं, म्हणजे तुम्ही YD झालेले नसावे. तुमचा शेवटच्या वर्षापर्यंत सगळे विषय क्लिअर असावे. ॲक्च्युअली ही अट त्यांनी जी लादली ती अतिशय अन्यायकारक आहे, परंतु याच्यावरती काही होतं आहे का ते बघणं आता आपण ट्विटरद्वारे बघूयात काही याच्यात चेंजेस होत आहेत का. त्याच्यानंतर जर बघितलं तर जे CGPA असेल, जर तुमची CGPA system असेल इंजिनिअरिंगला तर तुम्हाला तुमचं जे CGPA आलेलं आहे त्याला 7.1ने गुणाकार करून त्याच्यात 11 मार्क अजून वाढवून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर टायपिंगचं म्हणलं तर यांनी सांगितलेलं आहे मराठी व इंग्रजी दोन्हीही टायपिंग येथे लागणार आहेत, कोणतीही एक चालणार नाही. किमान 30 शब्द प्रति मिनिट. जर तुमच्याकडं 40 शब्द प्रति मिनिट असेल तर वेल अँड गुड, 30 असेल तरी चालेल, पण दोन्ही विषयात ॲटलिस्ट 30 तरी पाहिजे किंवा इंग्लिशमध्ये 40 असेल तरीही चालणार आहे, पण दोन्ही टायपिंग येथे त्यांनी कंपल्सरी केलेले आहेत. अशा प्रकारे यांनी बरेचसे याच्यात चेंजेस केलेले आहेत. वयोमर्यादा जी असणार आहे ती 18 ते 38 वर्ष ओपनसाठी तुम्ही येथे बघून घेऊ शकता. ही PDF आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला कोणतेही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारा, मी त्याच्यावरती तुम्हाला सोल्युशन येथे देईन. तर सर्वात महत्त्वाचा जो बदल झालेला आहे मित्रांनो, IBPS ही जी कंपनी आहे ती एक्झाम घेताना सेक्शनल कट ऑफ लावते. तसं अगोदर कसं होतं, हे मराठी याच्यात 4 विषय तुम्हाला असणार, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. याला सेक्शनल कट ऑफ होतं, म्हणजे मराठीला तुम्हाला 50पैकी 20 पडलेच पाहिजे, इंग्रजीला 20 पडलेच पाहिजे, सामान्य ज्ञानाला 20 पडलेच पाहिजे आणि बौद्धिक चाचणीला 20 पडलेच पाहिजे. पण आता असा सेक्शनल कट ऑफ नाही आहे, कारण की TCS exam घेणार आहे आणि तुम्हाला कमीत कमी 45% गुण मित्रांनो येथे कमीत कमी प्राप्त करावे लागणार आहेत. फॉर्म भरणे सुरू झालेले आहे, घाई करू नका, कारण की ही भरती जर रद्द झाली तर कोणत्याही प्रकारचा तुम्हाला परतावा भेटणार नाही आहे असं येथे त्यांनी सांगितलेलं आहे. याची फीस जी असणार आहे ती ओपनसाठी 1000 रुपये आणि कॅटेगरीवाल्यांसाठी याची फीस मित्रांनो 900 रुपये असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा जो बदल आहे मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा म्हणजे तो तुम्हाला मी नेमकी सांगतो की काय एक्झॅक्टली सर्वात महत्त्वाचा बदल आहे. यांनी येथे जे परीक्षेचं स्वरूप आहे तेच बदलून टाकलेलं आहे मित्रांनो. तुम्ही येथे बघू शकता की पहिलं कसं होतं, आपण पेपर देताना 25 प्रश्न मराठीचे यायचे, 25 गणिताचे, 25 बुद्धिमत्ता, प्रश्न तसेच येणार, पण हे ग्रुप वाईज येणार आता तुम्हाला. म्हणजे आपण कसं मराठी सेक्शन घेतलं तर सगळं मराठी सेक्शन सोडवायचो किंवा त्याच्यातून लगेच स्विच करू शकायचो. तुम्हाला इंग्लिशमध्ये स्विच करायचं असेल इंग्लिशमध्ये, किंवा म्हणजे 2 तासात आपण कोणतेही प्रश्न कधीही सोडवू शकत होतो. पण आता तसं नाही केलेलं यांनी, हे यांनी चेंज केलेलं आहे. काय चेंज आहे ते बघा. ग्रुप ए हा तुम्हाला तुमच्या पेपरला गेल्यावरती सगळ्यात पहिले ग्रुप ए चालू होणार. ह्या 25 प्रश्न 25 मिनिटात तुम्हाला सोडवायचे आहेत. जरी तुम्ही 20 मिनिटात सोडवले तरी तुम्हाला 25 मिनिटच तुम्हाला इथे थांबावं लागणार आहे, कारण की तुमची जी गाडी आहे ती अशी येणार, ग्रुप ए चालू होणार, तुम्ही हे प्रश्न सोडून घ्यायचे आहेत सगळे. मग हे 25 मिनिटं झाल्यानंतर परत ग्रुप बी ओपन होणार, मग तिथून परत हे प्रश्न सोडून झाल्याच्या नंतरच ग्रुप सी दिसणार आणि मग ग्रुप सी झाल्याच्या नंतर ग्रुप डी दिसणार. अशा प्रकारचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला येथे सेक्शन वाईज दिलेले आहेत. ग्रुप ए सोडवायचा, नंतर ग्रुप बी दिसणार, ग्रुप बी सोडवायचा, ग्रुप बी कंप्लीट झाल्याच्या नंतर सी. जरी तुम्ही 5 मिनिटात जरी प्रश्न सोडवले तरी तुम्हाला 25 मिनिटं तिथे वाट बघावी लागणार आहे, कारण की त्यांनी असं चेंजेस करून दिलेलं आहे. तुमच्या जर काही तुम्हाला काही याच्यात डाऊट्स असतील किंवा तुमच्या काही शंका असतील तर ते कमेंट करून नक्की विचारा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.